सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण वाचत आहोत अहिल्यादेवी ही मीनाक्षीताई देशमुख यांनी लिहिलेली लेखमाला. मागच्या भागात आपण बघितलं की अहिल्याबाई आता खूप श्रांत झाल्या होत्या. प्रत्येकाच्या नावाने दहा दहा हजारांच्या थैल्या बनवण्यास त्यांनी हरकुआईंना सांगितलं होतं. इकडे हरदासांचं कीर्तन चालू होतं. पुढे बघूया काय होतंय. हरदासांचं कीर्तन झालं त्याच रात्री त्यांना ज्वर चढला. मोठमोठ्या कांबळी अंगावर टाकूनसुद्धा त्या थडाथड उडत होत्या. शैत अनावर वैद्य चाटणं देऊन दमले. श्रावण महिना असूनही त्या निजूनच होत्या. हे अघटितच. वाड्याबाहेर रोज गर्दी होऊ लागली. भारमलदादा सर्वांना बाहेरच्या बाहेर पाठवतात हे कळल्यावर भारमलदादास बोलावून अहिल्याबाई म्हणाल्या, दादा, प्रजा आम्हा सापत्यवत, झगडलो ते त्यांच्या सुखासाठी, धन वेचले ते त्यांच्या उत्कर्षासाठी. माझीच मुलं ती, येऊ देत त्यांना, घेऊ देत त्यांची दृष्टीभेट. हरकुआई म्हणाल्या, कधी जातपात न देखली कुणी यावं गाराणं पार करून जावं. तुम्ही तर या समृद्ध राज्याच्या महाराणी, तुमच्या पुढे तर रिद्धी सिद्धी हात जोडून उभ्या. सुखविलास पतीच्या चितेत अर्पण होऊन खऱ्या सतीत झालात. तेवढ्यात कर वसुलीचे सरदार विनायक बाजीरावांनी कर वाढवण्याची अनुमती मागताच त्या एकदम चिडून ओरडून म्हणाल्या, प्रजेला पिळून खाद्यपदार्थांवर कर घ्यायचा? परत असे होऊ नये. तेवढ्यात कुणी मुल्ला मौलवी आला. त्याच्या सांत्वनपर बोलण्यावर त्या शांतपणे म्हणाल्या, हम ईश्वर और अल्लाह एक ही समझते. मौलवी जी, ये होलकर की गद्दी है, पगड़ी निशान इसकी शान रखो, सन्मान करो. बोलता बोलता त्यांना थकवा आला. तेवढ्यात बाहेर गलका उठला. हरकुआई आणि भारमलदादा बाहेर जाऊ लागले. तोच त्यांना येऊ द्या आत, कुणाला मज्जाव नको, सर्वांसाठी महाद्वार खुले ठेवा, हा आमचा शेवटचा हुकूम. तेवढ्यात कुणीतरी थिटे केंदूरकर थोरल्या सुभेदारांच्या हातचा चाळीस वर्षापूर्वी घोडे विकत घेतल्याचा दस्तऐवजाचा कागद आणल्यावर, दादा, कागदाची शहानिशा करून कर्ज असेल तर दुपटीने वापस करा, असं म्हणत परत ग्लानीत गेल्या. चार दिवसांपासून रोज त्यांच्या लाडक्या गाईच्या दर्शनाचा हट्ट. रोज सकाळी इथे गाय आणून अंबादास पुराणिक पूजा सांगतात. गाईचे डो डोळे करुण होऊन आसवांच्या धारा वाहत. गाईने चारा खाणे सोडले. कोठ्यात नुसती रडत हंबरत असते.
काशीचे ब्रह्मपुरी निवासी पंडित येऊन मृत्युंजय जप करण्याची आज्ञा मागतास, नको शास्त्रीजी, आता प्रांत सरत आला. आता आपण आमच्या अंत्यसंस्कारापर्यंत राहून वीस हजार ब्राह्मण भोजन संकल्प सांगा म्हणताच परत ग्लानी आली. पंडित ब्राह्मण आपले अश्रू नाही आवरू शकले. त्यांनी रेवा नदीकाठी मृत्युंजय जप सुरू केला. दुपारी उदाबाई काशीरावकडच्या बायका आल्या. मध्येच रडत मागच्या गोष्टींचा उजाळा करीत होत्या. आम्ही व्यर्थ जगलो, वारस नाही करू शकलो, नाही करू शकलो असं म्हणत इतक्या सर्वांचे कडे तोडून देवघरात गेल्या आणि तिथेच बेशुद्ध पडल्या. उदाबाई हरकुआई म्हणाल्या, इथे गीतापाठ, भजन, नामघोष, टाळ मृदुंग गरजू द्या. या शिणल्या जीवाला अंतकाळी कष्ट नको. रेणू अंजना रात्रंदिवस झटत होत्या. वैद्याचे चाटण सुरू होते. गाय मात्र कशालाच तोंड लावत नव्हती. करुण हंबर मुखातून बाहेर येई. त्यांच्या आजाराची वार्ता सर्वीकडे पसरली. अहिल्याबाईंच्या मुखातून रामनामाचा जप सुरू होता. मध्येच मामनजी बाईजी मालेरावांशी बोलत, जणू हे आत्मे त्यांच्या भोवती फिरताना दिसत. हरकुआई त्यांची प्रत्येक शब्द पूर्ण करत असत. किल्ल्याखाली भिल्ल्या भिल्लांची आणि पेंढाऱ्यांची टोळी आली. भारमलदादास वाटले मल्हारच फौज घेऊन आला, म्हणून त्यांनी किल्ल्यावर तोफा सज्ज केल्या. तेवढ्यात भिल्ल आणि पेंढाऱ्यांचे म्होरके हात बांधून वर आले आणि दादांच्या पायावर पडून मातोश्रींच्या दर्शनासाठी गयावया करू लागले. आम्हाला कोणतीही शिक्षा करा, मारून टाका, पण एक वेळ आईचं दर्शन घडवून द्या. अहिल्याबाई भोवती सशस्त्रकडे बसवून त्यांना दर्शनास नेले. सशस्त्र सैनिक पाहून भिल्ल रडत म्हणाले, ही आमची माय, पहारा ठेवून आम्हास डाग नका लावू. मातोश्रीसाठी या प्राणांची काय किंमत, हा घ्या बळी, असं म्हणून त्याने स्वतःच्या छातीत जांभिया मारून घेतला. धाय धाय रडत सगळे भिल्ल पेंढारी अहिल्याबाईंच्या पायावर डोके ठेवत होती. तो जखमी भिल्ल शेवटची घटका मोजत होता. अहिल्याबाई खोल ग्लानीत होत्या. फक्त ओठ हलत होते. महेश्वरी अलोट गर्दी उसळली. सर्व थरातील तळागाळातील लोक दर्शनासाठी आले होते. बाईंचा हात दर्शनासाठी किंचित आशीर्वादासाठी उठे. आज श्रावण वद्य एकादशी, त्याची मात्र कशी कोण जाणे आठवण होती. त्या दिवसांपासून त्यांनी चाटणं औषधं बंद केली. केवळ पाणी आणि मुखी रामनाम. गाईचं हंबरणं ऐकू आलं की क्षीण शब्द, चारा घाला, चारा.
वद्य त्रयोदशी, बारा ऑगस्ट. आप्पा जगदेवाचं पत्र कोण उघडणार? शेवटी हरकू आईने उघडलं. खरड्याच्या मसलतीत होळकरांचे निशाण तेजाळलं. खरड्यास विजय मिळाला, मात्र पुण्यास अपशकून घडत आहे. पर्वतीस कार्तिक स्वामींचे देवळावर वीज पडून देऊळ छिन्नभिन्न झाले. शनिवार पेठेतील सात मजली कळशी वाड्यास आग लागून पाच मजले खाक झाले. या अश अपशकुनांनी जनलोक बावरले. काल चंद्रास मोठे खळे पडले. नानांनी श्रीमंतांवर बहुत निर्बंध लादलेत. सोबत श्रीमंतांचा लखोटा. तो वाचल्यावर म्हणाल्या, दादा, हा लखोटा कसेही करून अहिल्याबाईस ऐकवावा. हे अपशकून, आजचा दिवस बरा दिसत नाही. वैद्याला म्हणाल्या, पै पत्र ऐकण्यापुरती चाटण देऊन थोडीशी शुद्ध. वैद्याने आकाशाकडे हात केले. सारा वाडा सचिंत झाला. प्रजाजन येत दर्शन घेऊन गदगदल्या मनाने हलकेच जात. बाईंचे डोळे कधी उघडे कधी बंद. मुखी प्रभुनाम. कृष्णाष्टमीपासून गोपूजन थांबले. दोन दिवसांपासून गाय उपाशी. डोळ्यातून अश्रू, आर्त हंबर. देवळा देवळातून घंटा वाजत होत्या. आरत्या, आवर्तन, मृत्युंजय मंत्राचे जप चालू होते. पीर दर्ग्यातून मुसलमान मौलवी सुद्धा दुवा मागत होते. तेलमर्दन आणि हेमगर्भाची महामात्रा जिभे चोळल्यावर थोडी शुद्ध आल्याबरोबर श्रीमंतांचा बाईच्या कर्मा कार्याचा गौरव केलेले स्तुतीपर पत्र भारमलदादाने भराभर वाचून दाखवले. अहिल्याबाईंच्या तोंडून एकच वाक्य निघाले, श्री शंकरे आब राखले. मुखावर प्रसन्न हास्य, मुखी ओम नमः शिवाय. औषधाचा प्रभाव संपला. परत ग्लानीत गेल्या. हरकुआईंनी सुवर हातातील सुवर्ण कंकण काढून वैद्यास देत म्हणाल्या, खूप उपकार झाले. शुद्धीत आणून अवघे संतोषे ऐकवले. त्यांचा आत्मा शांत शांत झाला. दुसरे दिवशी पहाटे दिनांक तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णवला देवघरातील छताला टांगलेली मोठी घंटा कृष्ण जन्मासाठी सजवलेल्या पाळण्यावर पडून मोठा आवाज झाला. जणू ईश्वराने संकेतच दिला. इतक्यात अनुने किंकाळी फोडली. संताजीने धावत येऊन मांडी दिली. अहिल्याबाईंचे प्राणपाखरू शांतपणे अस्मानाच्या दिशेने झेपावले. महेश्वरीचे पुण्यशील द्वार कोसळले. घंटानाद थांबला. एका कर्मयोगिनीच्या अखंड कार्ययज्ञाची सांगता झाली आणि नेमक्या त्याच क्षणी त्यांच्या लाडक्या गायीने गोठ्यात हांबडून प्राणसुद्धा सोडले. सोन्या रूपाच्या माळा लावलेली अहिल्याबाईंची पालखी निघाली अनंताच्या प्रवासाला.
दाही दिशा रडत होत्या. महेश्वरी अश्रू चिंबवले झाले. महेश्वरीची प्रजा पोरकी झाली. अहिल्यादेवी होळकर नर्मा नर्मदा मातेच्या कुशीत चिरनिद्रा घेण्यासाठी अखेरच्या महायात्रेला निघाल्या. दाही दिशातून जय जयकार घुमत होता. देवी अहिल्या माता अमर आहेत, अमर आहेत, अमर आहेत. अशा या निगर्वी, निस्वार्थी, कर्तव्य कठोर, प्रजावत्सल, विवेकाची पुतळी, सदैव दक्ष कर्मयोगिनी पुण्यश्लोक अहि अहिल्यादेवीस कोटी कोटी प्रणाम. मंडळी, इथे आपले ही जी लेखमाला आहे त्याचं अभिवाचन संपलेलं आहे. मीनाक्षीताई देशमुख ज्यांनी ही लेखमाला लिहिलेली आहे त्यांचे खूप खूप आभार. पुढच्या एखाद्या नवीन उपक्रमासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते आहे. नमस्कार.